नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग हा खूप स्पेशल असणार आहे. तो सब्जेक्ट असा आहे की horror आहे, तो माझा फेवरेट सब्जेक्ट आहे. आणि मेन गोष्ट, कोण येणार आहे, कोण आलेलं आहे आमच्याकडे बघायचं आहे का? तर या, welcome
<laughs>
Ankit Pawar.
नमस्कार.
So आज आपण horror स्टोरीवर गप्पा मारणार आहे. तो स्टोरीज मला सांगणार आहे. सो त्यामुळे गप्पा खूप रंगणार आहे, तो स्टे ट्यून. ओके, बरी आहे, तू कसा आहे?
हा हा, बाकी तू कशी आहेस? काय चाललंय आयुष्यामध्ये?
<laughs> काय निवांत. सो मग आज तुझं इथे यायचं काय स्पेशल कारण?
नाही, असं सहज एक धावती भेट फक्त यायला आलो. हो. आणि आता बोलता बोलता आपले टॉपिक जसे बनले तसं मला तर खरंच ही इच्छा नव्हती अशी, आणि अपेक्षाही तर अजिबात नव्हती.
हा, हो का? हा, तसं नाही, आपलं अचानक ठरलं ना, त्यामुळे म्हटलं की हा.
हो हो, अचानक ठरलेलं आहे. पण ठीक आहे, काही आयुष्यामध्ये अं, काही माझ्याबरोबर किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या माझ्या मित्रांबरोबर झालेल्या आहेत. एखाद दुसरी गोष्ट वाया वाया सुद्धा आलेली आहे. असं सांगू शकत नाही की ती कितपत खरी आहे, पण
हा हा, आपण Disclaimer देऊया तिथे.
पण खूप सारे
पण मोस्टली तरी तुम्हाला जर इच्छा असेल तर त्यांचं नाव सांगा, नाही तर नका सांगू.
नाही, नाव आपण डिस्क्लोज नको करूया, कारण ते कसं होतं की कन्सेंटचा कन्सेंटचा एक टॉपिक होतो आणि कोणा इथे अचानक मी आल्यामुळे कोणाला कन्सेंट नाही आहे त्याला मी त्यांचा टॉपिक काढेल नाही काढेल.
पर्सनली वगैरे कोणाच्या हा भाग पडतो. हा हा हो हो
हा, काही ठर ठराविक प्लेस आहेत जिथे माझा अं, म्हणजे माझं वर्चस्व नाही बोलता येणार, हे शब्द चुकीचा आहे खरं म्हणजे, पण माझी पकड आहे त्या गोष्टीमध्ये की त्यांची नावं घेतली तरी सुद्धा त्या नावाला किंवा त्या व्यक्तीला काही हार्म नाही होणार.
हा. हा.
ते मी अशा माणसांची किंवा अशा प्लेसची नावं मी घेऊ शकतो.
तर आपण सुरुवात करूया.
हो.
तर तुझी पहिली गोष्ट होती ती घाटकोपरची, तू सांग बोलला होतास, तर ती काय आहे नेमकी आहे?
हा, घाटकोपर. माझं ॲक्च्युली लहानपण गेलंय पूर्ण घाटकोपरमध्ये.
ओके.
अं, एक अं, मस्करीचा टॉपिक जर बोलायला गेलं तर माझं शिक्षण हे घाटकोपरमध्ये.
<laughs>
घाटकोपरच्या बाहेर मी अजिबात कधी गेलो नाहीये आणि आज घाटकोपरमध्ये माझे पाय टिकत नाहीये.
हो.
तर मस्करी पार्ट, पण अं, घाटकोपरची ती गोष्ट, आमच्या इथे नवरात्रीला देवी बसते, तुला माहिती असेल, घाटकोपरची दुर्गादेवी म्हणून फेमस आहे आमच्या इथे घाटकोपर वेस्टमध्ये.
हा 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 मोस्टली तिकडे.
देव्याच असतात.
हा.
आणि हा, तू समजलं मला तुला काय बोलायचंय, ते वेगळ्या मंडळाचं आहे काळ्या रात्र.
<laughs> ओके ओके.
लोकांना जे तुझे व्ह्युअर्स आहेत ते स्पॉट करतीलच की मी कोणत्या मंडळाचं नाव घेतोय.
हा. ओके.
हा, काळ्या रात्र खूप फेमस आहे आणि त्याबद्दल आक्षेप असा माझा काहीच नाहीये, पण मला आवडते तिथं जायला.
हम्म हम्म हम्म. ओके.
हो.
लोक बोलतात की तिथे खूप सारे निगेटिव्ह वाईब्स वगैरे, पण नाही, तिथे गेल्याच्या नंतर जे तुम्ही घ्याल ते तुम्हाला भेटतं.
हां. ओके. जसं तू हां.
हो, एक एक्सपिरियन्स पण भेटतो आपल्याला स्पिरिच्युअल.
हां, असं बोलतात ना की त्याचं नाव घेतलं किंवा काय आलं तर ते निगेटिव्हिटी लागते किंवा काय.
नाही, असं काही नाही आहे.
हां.
आता मी जर बघायला गेलं ना, तर मी तुला सांगतो की आपण काही नावं घेतो.
हं.
जसं लोक बोलतात की रात्रीचं रस्त्याने जाताना, गाडीने जाताना जर तुम्हाला ससा दिसला तर चकवा लागतो.
हं. हं, हं, हं.
पण हो, पण परवा मी एका ठिकाणी गेलेलो फलटण साईडला, तिथे मला सेम स्पॉट झाला ससा.
हां, बोलतात हे मी ऐकलेलं आहे. हां, हां, हां. हं, हं.
जवळपास शंभर ते दीडशे मीटर माझ्या समोरून समोरून तो धावला.
अरे बापरे!
मी एकटाच होतो गाडीमध्ये.
हां.
मला वाटलं मनामध्ये थोडीशी भीती, पण बोललो की एकदा तरी रिपीट होऊ दे ना.
हां.
<laughs>
<laughs> वाह! आणि हे कितीच्या सुमारात असं काही?
हे रात्री जवळपास दीड पावणे दोनच्या सुमारास.
अरे.
हो, तर ठीक नाही झालं.
हं. वाह! वाह!
<laughs>
धन्य आहे. <chuckles> असं कोण स्वतःला मागून घेतं?
हो, अच्छा, आपण पुन्हा टॉपिकवर येऊ.
हं.
विसरलेलो मी, सॉरी, दिशाभूल झाली.
हां, हो, हो. घाटकोपरची. हां, घाटकोपरची.
घाटकोपरला आमची जी दुर्गादेवी आहे त्याचं आमचं असं झालेलं की आमच्या इथे जागरण चालतं.
हं. हं, हं.
बायकासुद्धा असतात, जेंट्ससुद्धा असतात, लहान मुलांपासून थोरल्या माणसांपर्यंत सर्व असतात.
हं. हां. हो.
हो, काही प्रमाणामध्ये म्हातारे कोतारे सुद्धा असतात आमच्या इथे.
हं.
तर आमचं असं असतं की प्रत्येकजण त्यांच्या पद्धतीने जागरण करतं.
हं, हं, हं.
आता नवीन काही गोष्टी आल्यात, आख्यान.
हां.
हो, पण आम्ही आख्यान नाही आमच्या इथे चालत, आमच्या इथे भजन चालतो.
हां, आपल्याकडे मोस्टली भजनच.
हा, आणि भजनाच्या तालावर आम्ही पिक्चरचे सॉंग्स वगैरे असे बोलत असतो.
हां, बरोबर. हां. <chuckles> हो, मी पाहिलेलं आहे.
हा, मंडळामध्ये.
कोकणात बऱ्याच ठिकाणी आहे असं.
हो, तर ते सर्व काही गोष्टी आमच्या चालू असतात.
हं.
बरं, ते चालू असताना बा बाकीचे लोक आमच्यामध्येच असतात असं नाही.
हं. हां.
काय काहींचे मेंढीकोट पत्त्यांचा एक प्रकार आहे, तो चालू असतो.
चाललं चाललेलं असतं. आहे.
काही लोकांचं बायकांचे असतात ते वेगवेगळे कार्यक्रम असतात, हौजी असते, तिथे सर्व माणसं एकत्रितरित्या येतात आणि आम्ही खेळतो सर्व.
हां. एकत्र ते येऊन खेळतात, बरोबर. बरोबर.
आणि चाललेलं असंच. एक दिवस असाच होता,
हां, हं.
घाटकोपर, आमची घाटकोपरची दुर्गादेवी जिथे बसते, वेस्टला वेस्टला एक छोटंसं मंडळ आहे आमचं आणि व्यवस्थित आहे ते.
ईस्ट, वेस्ट. ओके. हं. हं.
तर आमच्या इथे गरबा चालतो. गरबा झाल्याच्या नंतर जसं मी तुला बोललो, रात्री जागरण आमचं चाललेलं असतं.
हं. हां, हां.
तर सुमारे पावणे तीन तीन वाजलेले आणि आता एवढे वर्ष आम्ही मंडळामध्ये राहत असताना आम्हाला एवढं तरी माहिती असतं की त्या टायमाला कोणता व्यक्ती कामाला सकाळी लवकर जातो किंवा लेट जातो.
हं. हं. हां, मग मुंबईत चाळीत राहतो तर ऑफकोर्स सगळ्या गोष्टी माहितीच आहेत.
हो, त्यात नवरात्री आहे आणि जवळपास सहावा का सातवा दिवस होता.
हां. ओके.
अगदी सत्तर ते ऐंशी मीटरचा आमचा तो पॅसेज आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये संपूर्ण सगळे कचाकच आम्ही सगळे भरलेलो आणि वेगवेगळ्या एजचे जे ग्रुप्स आहेत ते वेगवेगळे बसून काही लोक पत्ते खेळत होते, काही लोक हौजी खेळत होते.
हां. हां. हां, मधले. हं. हौदी खेळतात. हं.
तर अशा पद्धतीने कॅरम काही खेळत होते, Ludo.
हां, सगळंच. Okay, ludo.
<laughs> तर सर्व काही असे आम्ही बसलेलो आणि त्या टायमाला असं होतं की एवढ्या बायका नसायच्या लवकर, म्हणजे लवकर जायच्या त्या, एवढ्या लेटपर्यंत बायका थांबत नव्हत्या.
हं. हां, हां. थांबत नाही. हं.
म्हातारे कोतारे पण त्यांचं वय झाल्यानुसार.
अ, मोस्टली आता मला एक सांग, तू ही गोष्ट कधीची क दोन हजार अठराची तू बोललास. ओके. हां, मग हां, हां.
हां, दोन हजार अठराची आहे. तर ते लोकही थांबत नव्हते. तर फक्त जे साधारणरित्या आपल्या एजपासून म्हणजे जवळपास वीस वर्षापासून तीस पस्तीस वर्षाच्या वयापर्यंत जे आहेत माणसं तीच फक्त जागी होती.
हं, हं. हां, वी हां. हां, हां.
काही एकदम अपवाद असतील एजने मोठे, लहान तर कोणच नव्हतं.
हं, हं, हं. हं. हां.
तर आमच्या इथे कसं माहिती आहे का, कॉर्नरला एकदम अपोजिट साईडला जिथे देवी बसते त्याच्या एकदम अपोजिट साईडला कॉर्नरला बाथरूम्स आहेत सार्वजनिक.
हं, हं. हं. ओके. सार्वजनिक. ओके.
तर तिथे एक एक छोटी गल्ली गेलेली आहे त्याच्या बाजूने आणि अगदी एक पिनड्रॉप सायलेन्स होतो तसा एक पिनड्रॉप सायलेन्स झाला आणि फक्त पैंजणांचा आवाज होता, छन छन छन.
हां. हां. अरे बापरे!
जो पिनड्रॉप सायलेन्स होत गेला त्याच्यानंतर मग आम्हाला असं झालं की सत्तर ऐंशी मीटरमध्ये जेवढी पण माणसं जी होती बसलेली त्यांना सर्वांना तो आला ऐकायला आवाज.
हां. हां. अरे बापरे!
हो, आणि तो जसा आवाज आला तर सगळ्यांचं लक्ष ऑब्वियस आहे ते लक्ष वेधलंच जाणार त्यांनी.
मग? हां. ऑफकोर्स तिकडे झालं नाही. बरोबर. हं.
तर जसा आवाज झाला तो
हां.
सगळे शांत बसले सगळे.
सगळे सा
आणि हळूहळू त्याची जी फ्रिक्वेन्सी ती वाढत गेली, म्हणजे आधी छन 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 छन, म्हणजे अगदी कसं लांबून चालत येतोय एखादा व्यक्ती, मी डायरेक्ट बाईच बोलेल,
हं. हां. हां. आता मला एक सांग, किती अंतर आहे तरी तेवढ्या पॅच पॅसेज तो तुम तुम्ही जिथे बसलेला आता?
जवळपास दहा दहा मीटरच पकड,
बापरे! म्हणजे
अगदी दहा मीटरच हार्डली, कारण एकदम शेवटपर्यंत आम्ही पत्ते खेळायला वगैरे सर्व असे बसलेलो.
हां, थांबलं. हां. हां.
तर जसा तो आवाज हळूहळू वाढत गेला सर्वजण घाबरले आणि रोडवर आले.
हां. हां. <chuckles>
आणि काही लोक त्याच भीतीने जो मेन गाभारा असतो आमच्या देवीचा तिथे येऊन उभे राहिले.
हां. देवीचा. हां. अरे वाह!
वीस पंचवीस मिनिटं तिथेच उभे होतो आम्ही. एकमेकांना फक्त एवढंच बोलतो की कोण येतं.
आणि त्याच्यानंतर मग आम्हाला कोण दिसलं नाही.
हं.
अं, एक प्रत्येक गोष्टीचा एक पिरियड असतो.
हं, हं, हं. टाईम तेवढा टाईम.
हा, कदाचित राखणदार असू शकतो.
हां.
राखणदारी कन्सेप्ट ऐकली असावी तुम्ही.
पण ऐकली आहे मी, बट ती मोस्टली मुंबईत थोडंसं हे आहे जरा.
हो. मुंबई हे आधीपासून कोकणच आहे ना, जर बघायला गेलं तर.
हां, बट तरी पण असं.
हो, आणि ते कसं असतं माहिती मी तुम्हाला सांगतो. एखादा स्पॉट असेल, ठीक आहे, आपण कधीच सांगू नाही शकत की ही राखणदार आहे, म्हणजे ही पॉझिटिव्ह एनर्जी आहे किंवा निगेटिव्ह एनर्जी आहे.
हं, हं, हं. की निगेटिव्ह एनर्जी आहे. बरोबर, बरोबर.
एनर्जी त्यांचं काम करून जाते.
हं, हं.
ऍक्च्युली जर बघायला गेलं तर असं मी एक उदाहरण देऊ शकतो, जर तुमच्या समोर जर वाघ आला तर तुम्ही काय करणार?
हं.
काहीच नाही, जे करायचं तो वाघच करणार.
<laughs> हो, बरोबर.
हो, त्यामुळे अंदाजा लावून काहीच होत नाही कधी.
काय झालं? हां.
फक्त आमचं एवढंच झालं की अरे बाबा असं झालं.
हं.
कालांतराने काही लोक आहेत ते विसरून गेले, पण अजूनही खूप लोकांना हा जो सीन आहे तो लक्षात आहे.
हं, हं, हं. हं, हं. हां, लक्षात आहे. ओके.
हो, त्याच नवरात्रीमध्ये आमच्याबरोबर असं झालेलं.
हां.
सो विचार कर, सात आठ जणांचा ग्रुप, हा स्वतः माझ्या सर्कलचा ग्रुप आहे, म्हणजे सॉरी, हा माझ्याच सर्कलमध्ये हा घडलेला सीन आहे.
हं, हं. हां. किस हां.
आणि एकरित्या बोलू शकतो की कोस्टार मी आहे त्याचा.
अरे बापरे!
<laughs> तर किस्सा असा झाला तो की आम्ही सर्व बसलेलो देवीच्या मंडपामध्ये आणि त्या दिवशी माहीत नाही का पण सगळेजण मजाक मस्तीच्या मूडमध्ये बसले.
हं. हां. हं. अ, नवरात्रीचीच गोष्ट सांगतोय.
नवरात्रीचीच गोष्ट, जवळपास अडीच तीन त्याच नवरात्रीमध्ये दोन हजार आठ अठरालाच.
अ, बट कधी? ओके. ओके.
हो, आमची आम्ही सगळेजण एकमेकांची मस्करी उडवत होतो.
हां, हां.
मी काहींची उडवत होतो, काही माझे उडवत होते. त्यानंतर कसं फासे पडले आणि सगळे माझ्या विरुद्ध झाले मला कळलंच नाही.
<laughs> हे नेहमी होतं तुझ्यासोबत.
<laughs> आणि सगळे मस्करी करत होते, तर मला काही गोष्टी लागल्या, कारण काही टची गोष्टी बोलल्या गेल्या त्यामध्ये.
हं. हं. बोलल्या गेल्या. हं, हं.
आता कसं असतं, मित्रांचा तो स्वभाव नसतो की एखाद्या समोरच्या मित्राला आपण दुखावं, पण हा मजाक मस्तीमध्ये निघून जातो.
हं, हं, हं. नकळत होऊन जातं. हं.
आणि अरे ते शेवटी असंच असतं ना, आपण हसलो तर त्यांच्याबरोबर, रडलो तर त्यांच्याबरोबर.
हां, हां, हां.
आणि आपण रडल्याचं जो माणूस मस्करी करतो तोच तर खरा मित्र आहे.
हां, ते तर आहेच.
हा, तर तसंच झालं.
ते आहे. हं.
जे माझा पास्ट होता तो तिकडे निघाला आणि त्यानंतर मग आमच्या गप्पा गोष्टी खूप वेगळ्या दिशेला गेल्या.
ओके, ओके. हां.
आधी मी डायरेक्ट बोललो की मी तुमच्या आहे ना ह्याच्याबरोबर तुमच्या ग्रुपमध्ये राहणार नाही आणि मी चाललो.
हं, हं.
आणि मी रोडवर जाऊन बसलो. तर रोड आमचं कसं आहे माहिती आहे का, पायऱ्या आहेत आणि लगेच असा रोड लागतो.
हं. हं, हं. हां.
तर रोडवर आहे ना एक असा कॉर्नर आहे, तिथे बाकडे होते तेव्हा, दोन बाकडे ठेवलेले बसण्यासारखे.
समोरच माझ्या मते.
सर एक अगदी समोर नाही, तिथेच म्हणजे हा रोडच्या कॉर्नरला त्या शिड्यांच्या इथेच चढल्याच्या नंतर लेफ्टला.
ओके. साइडला जरा. साइडलाच. ओके.
हो, तू तिथं आलीस पण कदाचित लक्ष नाही.
हं. हं, हं, हं.
मी तुला नेक्स्ट टाइम नक्की तो स्पॉट दाखवेल,
हां. नको दाखवूस, मग मी येणारच नाही.
<laughs> दिवसा दाखवेल.
तरी पण नको दाखवूस.
<laughs> तर तिथे आम्ही मजाक मस्ती करत होतो.
हं. हं.
मला आला राग, मी रोडवर जाऊन बसलो.
हं. बसलो.
बसल्याच्या नंतर दहा पंधरा मिनिटांनी मी एकटाच होतो, इयरफोन्स कानात टाकलेले आणि मी गाणी ऐकत होतो.
हं. हं. हं.
सगळे आले मला मनवायला.
हं.
आता मला मनवतायत सर्व.
हं.
अचानक एक जो मुलगा होता
हं.
तो उभा राहिला, बोलला मी जातो,
हं. अचानक.
मी घरी जातो.
हं, हं.
तो उठला आणि घरी गेला. बाकी सगळेजण आम्ही मनवायला लागले आणि मग नंतर एक जण गेला, आम्ही सगळे गेलो सोडा प्यायला.
हं. हं, हं. हां.
ॲक्च्युली आमच्या त्या ग्रुपचं नावच सोडा बॉईज आहे. हा, कारण आम्ही जवळपास दोन हजार बारा तेरा पासून आम्ही नाईट आउट मारायचो.
<laughs> हं.
रात्री दोन अडीच वाजता आम्ही सोडा प्यायला जायचो, त्याच्यानंतर आम्ही घरी येऊन झोपायचो.
हं.
हा आमचा रेग्युलर रूट होता.
ओके.
त्या टायमाला काही ड्रिंक्स वगैरे अशा गोष्टीपासून आम्ही, मद्यपानापासून आम्ही लांब राहायचो.
आ.
तर झाल्या अशा काही गोष्टी.
हं.
मी तिथून आम्ही लोक गेलो, सोडा वगैरे प्यायलो. दुसऱ्या दिवशी जो मुलगा तो उठलेला बघ, मी तुला बोलतो, हा
हां, हां, हां. त्याचं आपण एक नाव ठेवूया. रवी ठेवू चला.
नाही रवी आमच्या आहे ग्रुपमध्ये, <laughs> शाहरुख, शाहरुख होता तो.
आहे का? ओके. हो, शाहरुख ठेव चला. हां.
आणि त्याचं नाव ॲक्च्युली मराठी वेगळं आहे, पण आम्ही त्याला शाहरुख म्हणूनच बोलतो.
हं, हं.
आमच्या ग्रुपमध्ये तो शाहरुख म्हणूनच फेमस आहे.
हं, हं.
हा
बट काही त्या त्याचं नाव घेतल्याविषयी नाही.
नाही नाही आक्षेप असा काही नाही आहे, आम्ही खूप चांगले मित्र आहोत.
हं, हं.
आमच्या ग्रुपमध्ये सर्वजण आम्ही हे करतो.
हं.
तर त्याचं असं झालं की त्याच्या घरच्यांनी फोन केला. आमचा एक मित्र आहे किरण, त्याला की अरे त्याला ताप आलेला आहे वगैरे असं काही.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. दुसऱ्या दिवशी.
हो.
हं.
नंतर मग आणि हे सर्वांना त्यांनी नाही सांगितलं, किरण आणि अजून एक अजून एक किरण आहे आमच्या ग्रुपमध्ये, तो त्याच्यानंतर विकी म्हणून आहे, हे दोन तीन जण मिळून त्याच्या घरी गेले त्याला बघायला.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
नंतर मग तापाने दोन दिवस फणफणत होता तो.
हां.
नंतर जेव्हा तो आला बाहेर नॉर्मल ते, मग आमचा एक दिवशी असाच परत प्लॅन झाला की चला आज परत नाईट आउट मारू, खूप दिवस झाले नाईट आउट नाही मारली.
हं. हं.
नवरात्रीच्या नंतर ते झालं, म्हणजे आमचं भेट पुन्हा
ओके. हं, हं, हं.
नाईट आउट मारून सोडा प्यायला जाऊ थोड्या वेळाने, जेव्हा गाड्या वगैरे सगळ्या थांबतील वगैरे, सगळेजण झोपायला गेले त्यांना सोडा पिऊ आणि आपण जाऊ.
हां. जाऊ. हां. हं.
मग आमचं ठरलं. तर तो बोलला की नाही मी चाललो. मग आम्ही विचारलं का असं, चल ना काय अजून काय दुसरं काय पाहिजे का?
का? हं. काय चल हां. हं.
<laughs> तर मग तो बोलला नाही असं काही नाही आहे.
हं. हां.
त्या दिवशी तुला माहिती आहे आम्ही लोक, आपण लोक सगळे बसलेलो आणि अचानक मी उठून का घरी गेलो.
हं. हं, हं, हं. हां.
आमचं सगळ्यांच्या तोंडावर लगेच प्रश्नचिन्ह पडलं की हा असं का बोलतोय.
हां. हां.
तेव्हा त्यांनी सांगितलं की त्याच्या अंगावरती पूर्ण असे काटे शहारे उभे राहिलेले आणि त्याला खूप विचित्र वाटलं आणि त्याला असं वाटलं की त्याच्या बरोबर अजून कोणी व्यक्ती आहे.
हां.
Oh God.
आम्ही जे सात आठ जण तिथे उभे होतो त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते कोणती तरी एनर्जी होती जी त्याच्या मनाला हार्म करत होती.
हं. हं, हं, हं.
त्याला भीती वाटत होती म्हणून तो घरी गेलेला.
ओके. आणि त्याच्या डोक्यात तेच जास्त घेतलं ते पण.
हा, त्यांनी ते मनात घेतलं आणि त्यानंतर नाही. आता ती एनर्जी होती की थंड वारा होता फक्त.
का काय? हं, हं, हं.
एक ते आपण बोलतो ना, कावळा बसायला फांदी तुटायला, कदाचित असंही झालं असावं किंवा असंही झालं असेल की गण असतात आपले, देवगण, मनुष्यगण, राक्षसगण.
हां, हां, हां. हां. हो, हो. हो, बरोबर.
त्याचं लकीली कोणतं गण मला नाही माहिती, बरं आहे ते नाही माहिती, नाही तर मी इथे उच्चारलं असतो.
हं, हं. हं.
<laughs> तर तेच झालेलं, आम्हाला काही माहीत नाही, पण ते ते असू शकतं.
हां, हां, हां. हां, हां.
गणनुसार असतं. काय काय बोलतात, देवगण असेल त्याला काहीच दिसत नाही, मनुष्यगण असेल त्याला दिसतो पण आणि होतं पण, राक्षसगणाला दिसतं पण काय होत नाही.
हां. सगळंच होतं. हां. होत नाही. हो.
अशा वेगवेगळे अंदाजे आहेत लोकांचे. पण त्या दिवशी काय झालेलं अजून माहिती नाही, पण हे खूपच विचित्र घटना होती त्याबरोबर.
हं, हं, हं. आहे. असू शकतं. म्हणजे काय माहिती. हां.
हो,
हं. ओके. अजून तू कोणती अ, गोष्ट सांगणार होतास?
आता मी बोललो, आता तू सांग तुझ्या आयुष्यामध्ये कोणती अशी गोष्ट होती?
माझ्या आयुष्यात एकच गोष्ट होती जी तूने दाखवली होती फोटोमध्ये.
कधी रे?
ते कारचं तू आरे कॉलनीचं सांगितलं होतं.
हा, ते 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 आमचा एक मित्र होता.
ते तर खूप डेंजर होतं.
हो, आमचा एक मित्र होता,
ते तर स्टार्टिंगला मला भेटलंच नाही. जेव्हा तू पॉइंट आउट करून दाखवलं तेव्हा कळालं. ते खूप हे होतं.
क्रिपी होतं ते.
सिरियसली.
हो, ते आपण नंतर कधीतरी फॅक्ट्स घेऊन बोलू आपण प्रॉपर.
हां, हां.
हे होतं.